नरसी येथे भाजप नेते श्रावण पाटील भिलवंडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. सविस्तर बातमी अशी की भाजपाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य श्रावण पाटील भिलवंडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त लाडकी बहीण योजनेची माहिती देत ग्रामीण भागातील महिलांना फॉर्म भरून योजनेत सहभागी होण्याचा उपक्रमही घेण्यात आला. या प्रसंगी या कार्यक्रमाला माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर, माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, प्रवीण साले, कवळे गुरुजी, शिवराज पाटील होटाळकर, बालाजी बच्चेवार तसेच अनेक मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी खासदार प्र प्रतापराव पाटील चिखलीकर यांना पत्रकारांनी प्रश्न विचारले म्हणून जरांगे पाटील यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवाव्यात असे मत वंचित बहुजन आघाडीचे नेते डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांनी केलं आहे. त्यावर खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी प्रतिक्रिया दिली की मराठा समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे या भूमिकेचं समर्थन सर्वांनी केलं, परंतु त्या आंदोलनाचे प्रमुख हे स्वतः असल्यामुळे त्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवाव्यात अथवा नाही हा पूर्णतः अधिकार त्यांचा आहे, त्यावर मी बोलणे उचित नाही असे माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर म्हणाले. त्याचबरोबर नांदेडला मंत्रिपद नाही या प्रश्नावर माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर म्हणाले की शेवटचे दोन तीन महिन्यांचा कालावधी राहिल्यामुळे कदाचित सरकारने मंत्रिमंडळाचा विस्तार केला नसावा. तसेच येणाऱ्या काळात नांदेड जिल्ह्याला महायुतीचे मंत्रिपद मिळेल अशी प्रतिक्रिया माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी व्यक्त केली व श्रावण पाटील भिलवंडे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या.
असा आहे की तो पूर्णतः विषय जरांगे पाटलाचा आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे या भूमिकेचं समर्थन सर्वांनी केलेलं आहे, परंतु त्या आंदोलनाचे प्रमुख ते स्वतः असल्या कारणाने दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवावा का लढवू नये का पुढचा निर्णय काय तो सर्वस्वी त्यांचा आहे, त्यांच्यावर बोलणं मी उचित होणार नाही.
तर नांदेड जिल्ह्याला मंत्रिपद नाही, मंत्रिमंडळ विस्तार रद्द झाला आहे, काय सांगा?
असं आहे की आता मला असं वाटतं की हा पूर्णतः अधिकार माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याचा आहे, पण शेवटचे दोन तीन महिने राहिले आणि दोन तीन महिन्यासाठी विस्तार करणं त्यांना कदाचित उचित वाटत नसेल किंवा दोन तीन महिन्याची आवश्यकता वाटत नसेल, त्यामुळं मंत्रिमंडळाचा विस्तार थांबलेला असेल. पण येणाऱ्या काळात निश्चितपणानं भारतीय जनता पक्षाला जिल्ह्यामध्ये संधी.
आज लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ आपल्या हस्ते.
माझे मित्र आणि भारतीय जनता पक्षाचे नेते श्रावण पाटील भिलवंडे यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसासाठी हजारोच्या संख्येने अभिष्ट चिंतन करण्यासाठी या ठिकाणी जनता, प्रमुख पदाधिकारी, सरपंचासहित काही मान्यवर आलेले आहेत. वाढदिवसाचं औचित्य साधून लाडकी बहीण यांचे फॉर्म भरून घेण्याच्या संदर्भातला कॅम्प त्या ठिकाणी श्रावण भिलवंडे मित्रमंडळाने आयोजित केलेला आहे. मी त्यांच्या मित्रमंडळाचं कौतुक करतो आणि आपण बघितलं की बहिणीची संख्या पण खूप मोठ्या प्रमाणात आलेली आहे. त्या सगळ्या बहिणींना कशा पद्धतीने अनुदान मिळेल याची जबाबदारी आम्ही घेणार आहोत.